नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर बारा हजार पाच आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक चार हजार आठशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार शंभर, जास्तीत जास्त दर बारा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक एकशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक आठशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर बारा हजार तीनशे दहा आणि सर्वसाधारण दर दहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे अकरा, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक दोन हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे नव्वद, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक एक हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये. अमरावती बाजार समिती आवक चार हजार आठशे शहाण्णव क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक दोन हजार चारशे क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक एक हजार चारशे साठ क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक एक हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती तीन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल आणि आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सतरा हजार दोनशे एकोणतीस क्विंटल, म्हणजे इथे तेरा हजार पाचशे चोपन्न क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार सहाशे बावन्न रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे तीनशे सत्तेचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.